ठरलं तर मग या मालिकेच्या एक एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाच्या कारस्थानाचा असा काही पर्दाफाश झालाय, स्वप्नात नाही तर सत्यात. आता एम के रोडवरच्या कॅफेमध्ये साक्षी आणि प्रिया या दोघींचे जे footage C C T V ओरिजिनलमध्ये सापडलेत ते कोर्टामध्ये सादर करत आता इकडे अर्जुन धमाका करणार. इकडे कॅफेमध्ये सी सी टी व्ही दोन वर्षापूर्वीचे सुद्धा स्टोअर्ड मिळाल्यामुळे आता सगळे केस पलटलेली आहे आणि प्रिया आणि साक्षी एकमेकींच्या मैत्रिणी आहेत. साक्षी प्रियाला पैसे देत होती आणि त्यासाठी ती हे काम करत होती, हे सी सी टी व्ही फुटेजवरून एकदम स्पष्टपणे होत आहे. हे खुनाच्या आधीचं C C T V footage आहे. बरं, इकडे कोर्टात प्रियाचा निकाल लागलाय आणि घरात सायलीने निकाल लावला. बरं, यावेळेला दुसरं तिसरं कुणी नाही तर कल्पनाने सायलीची साथ दिले आणि प्रियाला तो ग्लास तिच्याच हात तिच्याच हातून फुटलाय हे कबूल करायला लावलं, कारण कल्पनाने प्रियाला त्या ग्लासामध्ये लिंबू सरबत पिताना ऑलरेडी पाहिलेलं असतं आणि त्यामुळे प्रियाला या सगळ्यामध्ये कल्पनाने रंगेहात पकडले. सायलीची साथ देत पहिल्यांदा कल्पना प्रियाच्या विरोधात जात तिला आता सगळ्यात पहिल्यांदा समजले की तन्वी खोटारडी आहे. दोन ठिकाणी प्रियाचा निकाल कसा लागलाय, कोर्टामध्ये दामिनी देशमुख केस लढायला आल्यावरती काय घडलंय, सी सी टी व्ही फुटेजमुळे कोर्टात केस कशी पलटले, सगळं सगळं पाहू. सायलीने अर्धा तासाचा वेळ मागून घेतलेला असतो आणि त्या लोकांसाठी फटाफट जेवण बनवत असते. ते आता विमलला सांगत असते, जे काही पटकन होईल ना ते पटकन करूया. बटाटे उकडून पटापट पुऱ्या लाटल्या जातात आणि त्या लोकांना सागरसंगीत जेवणाची सगळी सगळी तयारी होते. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य एम के रोडवरील कॅफेमध्ये आलेले असतात आणि कॅफेमध्ये आल्यावरती ते आता त्या कॅफेमधल्या मालकाला विचारायला लागतात की या मुलीचा फोटो बघा, या मुलीचा फोटो बघून या दोन वर्षापूर्वी ती मुलगी इकडे यायची का हे सांगा. यावर तो माणूस म्हणतो, सर इथे आत्ताचं आठवत नाहीये, दोन वर्षापूर्वीचं काय आठवणार आहे. पण तिथे असलेला वेटर तो फोटो पाहतो आणि त्या वेटरची आणि प्रियाची जबरदस्त हिस्ट्री असते आणि त्यामुळे तो वेटर प्रियाला ओळखतो. आता मालक तर बोलून जातो की नाही नाही आम्ही अशा कोणत्याही मुलीला ओळखत नाहीये. अर्जुन म्हणतो, मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आहे, केस संदर्भातली चौकशी करायची आहे. तो माणूस म्हणतो, हो पण आम्ही त्या मुलीला ओळखतच नाही ना, दोन दिवसापूर्वीचं लक्षात राहत नाहीये. मग अर्जुन आणि चैतन्य ज्यावेळेला निराश होऊन तिकडे जाणार त्यावेळेला प्रियाने केलेली कुकर्मच प्रियाच्या विरोधात उभी राहत तो वेटर तिकडे येतो आणि सर मी या मुलीला ओळखतो. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, काय म्हणजे ही मुलगी अजूनसुद्धा या कॅफेमध्ये येते का? यावरती तो सांगतो, नाही नाही आत्ताही कॅफेमध्ये येत नाहीये, ही दोन वर्षापूर्वी कॅफेमध्ये यायची. यावरती अर्जुन म्हणतो, पण दोन वर्षापूर्वीची गोष्ट तुझ्या कशी लक्षात, नक्की हीच ती मुलगी आहे का?
जरा नीट बघून सांग. असं म्हटल्यावरती तो मुलगा म्हणतो, मी या मुलीला ओळख विसरूच शकत नाहीये, म्हणजे ही मुलगी तीच आहे. अर्जुन म्हणतो, इतकं कसं काय तुझ्या लक्षात? यावरती तो सांगतो, कारण या मुलीने माझ्या सणसणीत थोबाडीत दिली होती, हिच्यासोबत माझं भांडण झालं होतं म्हणून मला ही आठवती आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन त्या मालकाकडे येतो आणि हा बघा, हा तुमचा वेटर आहे आणि या वेटरने या मुलीला ओळखलंय. तो म्हणतो आहे की दोन वर्षापूर्वी ती मुलगी इकडे यायची. यावरती मालक म्हणतो, काय रे, खरंच काय, तुला कसं काय आठवतंय? यावरती तो वेटर सांगतो, सर तुम्हाला आठवते का, दोन वर्षापूर्वी आपल्याकडे एक केस झाली होती, ज्या केसमध्ये माझ्या थोबाडीत एका मुलीने मारली होती, ती हीच ती मुलगी. असं म्हटल्यावरती आता तो मालक म्हणतो, हो हो आठवलं मला. अर्जुन म्हणतो, आता तरी तुम्ही आमची मदत कराल का? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हो मी तुमची मदत करतो असं मालक बोलतो. आणि त्याच वेळेला तो अर्जुन म्हणतो, मला तुम्ही दोन वर्षापूर्वीचे C C T V footage दाखवू शकाल का? मालक म्हणतो, हो, सिक्युरिटीसाठी आम्ही सगळे C C T V footage store करून ठेवतो, मी तुम्हाला नक्कीच दाखवू शकतो. असं म्हणत यावेळेला अर्जुनचं लक आणि प्रियाचं दुर्दैव हे दोन्ही जब्बळ पर बळावलेले असतात आणि त्यामुळे आता ते C C T V footage हातात सापडतं. इकडे आता सायली फटाफट फटाफट जितकं जेवण करता येईल पटकन तितक्या पुऱ्या तळून बटाट्याची भाजी करून त्या लोकांना सागरसंगीत जेवण अर्ध्या तासात देण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे प्रियाची कुकर्मांनी तिला बरोबर फाट्यावरती मारलेलं असतं आणि प्रियाचे फुटेज सापडतात. दोन वर्षापूर्वी खुनाच्या आधी साक्षी आणि प्रिया कशा भेटायच्या, साक्षी आणि प्रिया या सगळ्यामध्ये एकमेकींच्या सोबतीने कशा राहायच्या, एकमेकींना कशा भेटायच्या, किती घनिष्ठ मैत्री होती, मिठ्या काय मारायच्या आणि रेग्युलरली तिथे कशा भेटायच्या, हे दोन वर्षापूर्वीचं C C T V footage अर्जुनच्या फायनली हातात आलेलं असतं आणि अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्या हातामध्ये जे काही सापडले ते खूप जबरदस्त आहे, हा कॉन्फिडन्स अर्जुनला येतो. इकडे जेवण होतं, फटाफट सायली आता ताटं बनवायला लागते आणि त्या लोकांना अर्ध्या तासाच्या आत फटकन जेवण करून वाढते सुद्धा. ती लोकं खूप खुश होतात. आत्तापर्यंत भुकेने कावलेली ती लोकं खूप चिडचिड करत असतात आणि नको नको ते काय काय बोललेले असतात, पण त्यावेळेला अन्न पुढ्यात येतं आणि ते पण स्वादिष्ट. ते आता चविष्ट अन्न खातात आणि त्याचबरोबर सगळ्यांना आशीर्वाद द्यायला लागतात आणि आता ते सांगायला लागतात, खरंच अन्नपूर्णा मॅडम, आज न आज तुम्ही आमचं मन जिंकलात, इतक्या कमी वेळामध्ये आता हा स्वयंपाक बनवलात. असं म्हणत कल्पना आणि पूर्णाजी आता एकमेकीकडे पाहून नशीब हे सगळं अनर्थ टळलं असं आता म्हणायला लागतात. आणि त्यातलीच एक मुलगी म्हणते, माफ करा हा, म्हणजे आम्ही मगाशी तुम्हाला काहीही अदवा तदवा बोललो, भुकेच्या भरामध्ये आम्ही काय तोंडाला येईल ते बोललो, खरंच मला माफ करा. यावरती सायली सांगते, नाही तुम्ही माफी मागू नका. यावरती तो माणूस सांगतो, खरंच अन्नपूर्णा मॅडम तुमच्या या मोठ्या सुनेमुळेच आज तुम्हाला अन्नदानाचं पुण्य लाभलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही कोणतीही चिंता करू नका, सगळं ठीक होईल, आमचा तुमच्यावरती काही राग नाही. सायली त्या सगळ्यांना मनसोक्त जेवा, भरपेट जेवा असं सांगत असते. प्रिया विचार करते, हे काय म्हणजे एक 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 करत सायलीचे सगळे प्लॅन या सगळ्यामध्ये यशस्वी होत आहेत आणि माझे फ्लॉप, असा विचार प्रिया करते. हे काय दरवेळेला नशीब हिचीच साथ कशी देतं, तिला मूर्ख मुलीला माहीत नसतं खोट्याच्या कपाळी हा नेहमी गोटाच येणार असतो, असा विचार करत असताना ती विचार करते, असू दे, पुढचे प्लॅन बाकी आहेत की ब्लँकेटचा प्लॅन बाकी आहे, काचांचा प्लॅन बाकी आहे, या सगळ्यामध्ये आता मी बरोबर हिला अडकवणार. आणि ती विचार करते एक एक करत जसे जसे प्लॅन उलगडतील तसे तसे सायलीला अडकवण्याचा सगळा हे माझा यशस्वी होईल. तोपर्यंत मग आता पूर्णाजी एक एक करत सगळ्यांना ब्लँकेट दान करत असतात. सगळेजण ते ब्लँकेट घेतात आणि पूर्णाजीला आशीर्वाद देत असतात. आशीर्वाद देऊन आता पूर्णाजीला सांगत असतात, खरंच या सगळ्यामध्ये आता तुमचं जितकं कौतुक करावं आणि आभार मानावे तितके आभार कमी आहेत, तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला किती मान दिलात असं म्हणत असताना तीच मुलगी आता ती ब्लँकेट पाहते आणि हे काय, माझं तर ब्लँकेट फाटलेलं आहे असं म्हटल्यावर ती प्रत्येक माणूस आपलं ब्लँकेट आता बघायला लागतं. ज्या वेळेला प्रत्येक माणूस ब्लँकेट बघतं त्यावेळेला आता इकडे कल्पना म्हणते, एक मिनिट एक मिनिट, काय झालंय, सगळ्यांची ब्लँकेट खराब आहेत का? यावरती सायलीला पण धक्का बसतो, कसं शक्य आहे, मी तर चांगल्या प्रतीचे उच्च प्रतीचे ब्लँकेट मागवले होते, मग काय आहे हे सगळं? त्यावरती मग आता ते माणसं म्हणतात, म्हणजे तुम्ही खरंच आमचा आज अपमान करायलाच इकडे आम्हाला बोलवलेलं आहे, मला असं वाटतंय की तुम्ही आम्हाला इथे बोलवून आम्ही काय लायकीचे आहोत हे दाखवण्यासाठी बोलवलेत का? यावरती पूर्णाजी म्हणते, हे बघा तुम्ही असे नाराज होऊ नका. कल्पना म्हणते, एक मिनिट, काय आहे हे, जबाबदारी घ्यायची जर जमत नसेल तर घ्यायची कशाला? प्रिया म्हणते, हे सायलीने सगळं मुद्दाम केलेलं आहे, सायलीला या सगळ्यामध्ये काय आनंद मिळतो सुभेदारांची बदनामी करून. यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच की काय गरज होती, जर आपल्याला कोणतीही जबाबदारी जमत नाहीये तर ती जबाबदारी अंगावरती घ्यायची तुला काही गरज नव्हती असं म्हणत या सगळ्यामध्ये आता लगेचच पूर्णाजी सायलीवरती चिडते. सायली म्हणते, आई असं काय करताय, मी तुमच्या समोरच तर फोन केला होता ना की उच्च पदरीचे ब्लँकेट आणा म्हणून पनवेल क्विल्टला. यावरती आता इकडे सा प्रिया म्हणायला लागते, हे बघ तू फक्त नाटक केलेलं आहेस, या लोकांचा किती अपमान झालाय, खरंच मला इतका त्रास होतोय ना, मी हिच्या वतीने तुमची माफी मागते आणि मी माफी मागून तुम्हाला आता सांगते की काळजी करू नका, काहीतरी करूया आपण, तुम्ही बसा, असे नाराज होऊ नका आणि पूर्णाजीला उगाचच तुम्ही आता शाप देऊ नका. यावरती आता सायली विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड आहे. ही प्रिया आणि प्रिया इतका नाटकीपणा करते, या प्रियाला काय पडलंय अन्नपूर्णा ट्रस्टच्या ह्याचं, म्हणजे हे काम प्रियाचंच आहे. कारण मी उच्च प्रतीचे जर का ब्लँकेट मागवले होते तर हे ब्लँकेट असे येऊच शकत नाही आहेत. आणि मग सायली विचार करते, प्रियाने जर का हे ब्लँकेट चोरले असतील तर ते ब्लँकेट नक्कीच तिने तिच्या रूममध्ये ठेवले असतील. असा विचार करत आता सायली ताबडतोब प्रियाच्या रूममध्ये जाते. कोणताही विचार न करता सगळं उचकाउचक करते, पण हुशार प्रियाने ती ब्लँकेट तिच्या रूममध्ये ठेवलेली नसतात आणि त्यामुळे सायलीला आता प्रश्न पडतो, हिच्या रूममध्ये ब्लँकेट नाही आहेत, मग ब्लँकेट गेली कुठे, कुठे गेली, कुठे गेली असा ती विचार करत असताना अचानक तिला क्लिक होतं, म्हणजे या घरामध्ये कुणाचीही नजर जाणार नाही अशा ठिकाणी तिने ब्लँकेट ठेवले असतील, म्हणजे स्टोर रूम. ती स्टोर रूमच्या दिशेने निघते. इकडे प्रिया नाटक करत म्हणते, एक मिनिट आई, आपण एक काम करूया, आत्ताच्या आत्ता उच्च प्रतीची ब्लँकेट आपण मागवूया आणि या लोकांना देऊया. सायलीला इकडे क्लिक झालेलं असतं की स्टोर रूममध्येच या सगळ्यामध्ये आता ती ब्लँकेट असणार, म्हणून सायली परत आता तिच्या रूममधून तडक निघते आणि ती आता ब्लँकेट आणण्यासाठी स्टोर रूममध्ये जाते. प्रिया म्हणते, अश्विन आपण ताबडतोब फोन करूया आणि फोन करून सगळे ब्लँकेट्स तितके हवेत तितके ऑर्डर करू, असं म्हणत ते आता फोन करून ऑर्डर देत असताना सायली ऑलरेडी पोहोचते ती म्हणजे स्टोर रूममध्ये आणि तिला ते लगेचच ब्लँकेट सापडतात. सायली विचार करते, काही नाही, हे प्रियाचंच काम आहे, मुद्दाम मला कमीपणा देण्यासाठी प्रियाने हे केलंय, मला ताबडतोब तिकडे जायला पाहिजे, असं म्हणत ती ताबडतोब तिकडून निघते. आणि ज्या वेळेला ती निघते त्यावेळेला इकडे तोपर्यंत प्रिया आणि अश्विन हे कॉल करत असतात. पण सायलीने ब्लँकेट घेऊन आल्यावरती विमल म्हणते, हां हां हीच ब्लँकेट सायली वहिनीने मागवलेली, मीच ठेवलेली ना इकडे, असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगते काहीतरी गडबड झाली होती. यावरती कल्पना म्हणते, पण तुला ही ब्लँकेट कुठे सापडली? सायली म्हणते, कुणीतरी मुद्दाम लपवून ठेवली होती, आता कुणी हे केलं, का हे केलं? अश्विन म्हणतो, पण ही होती कुठे? सायली सांगते, स्टोर रूममध्ये होती ही, असं म्हणत ती आता सगळ्यांना सांगते की ही सगळी ब्लँकेट तुम्ही खराब झालेली खाली ठेवा आणि आजी पूर्णाजी तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही या सगळ्यामध्ये आता ही ब्लँकेट द्या सगळ्यांना, असं म्हणत इकडे आता सायलीने ती ब्लँकेट देण्यासाठी आणलेली असतात आणि एक एक करत पूर्णाजी सगळ्यांना ती ब्लँकेट देते. झालं, प्रियाचा खाण्याचा प्लॅन फसलेला असतो, प्रियाचा ब्लँकेटचा प्लॅन फसलेला असतो, पण एका ठिकाणी अजूनही प्रियाला आशा असते आणि ते म्हणजे काचांचं आता तिकडे टाकून ठेवलेलं, त्याच्यावरती काही पाय पडतील तर. मग आता पूर्णाजी एक एक करत सगळ्यांना ब्लँकेट देते. सगळेजण पूर्णाजीचे पुन्हा एकदा आभार मानायला लागतात की खरंच अन्नपूर्णा मॅडम तुम्ही खूप ग्रेट आहात, दरवेळेला आम्हाला तुम्ही समजून घेता, प्रत्येक वेळेला या सगळ्यामध्ये आम्हाला तुम्ही प्रत्येक वेळेला मदत करता, असं म्हणत पूर्णाजीचे आभार मानतात. प्रियाचे पेशन्स इकडे हळूहळू संपत चाललेले असतात, प्रियाला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की नक्की आपल्यासोबत काय होतंय. आपण किती प्रयत्न केले पण एकही प्रयत्न आपला यशस्वी होतच नाहीये. काय नक्की आपल्यासोबत होतंय तिला काहीच कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता सगळेजण ब्लँकेट घेऊन जायला निघतात. आता प्रियाच्या हातात एकच प्लॅन असतो, ते म्हणजे काचा फोडल्याचं हे. तोपर्यंत पूर्णाजी सगळ्यांचे आभार मानते. ती लोकं जायला निघतात, पण जात असताना अचानकपणे एका माणसाच्या पायात काच घुसते. प्रियाला वाटलं चला आपलं नशीब फळफळलं, आपण जे काही कारस्थान केलंय ते फळाला आलं. प्रिया खूपच खुश होते. तोपर्यंत धावत पळत सायली तिकडे येते. दादा काय झालं, दादा काय झालं? यावरती आता प्रिया म्हणते, सायली हे सगळं तू मुद्दाम केलंस ना? सायली काचा उचलतच असते. त्यावेळेला मग आता प्रिया म्हणते, अगं म्हणजे या लोकांना त्रास देण्यासाठी तू हे केलंस का? अन्नपूर्णा ट्रस्टच्या नावाला कसा काळीमा लागेल? तुला ह्या घरामध्ये काडीची किंमत नाही आहे ना, म्हणून तू अन्नपूर्णा ट्रस्टला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेस. असं म्हणत ती जे मनाला येईल ते सगळे आरोप करत असते. आणि या सगळ्यामध्ये आरोप करत असताना सायली विचार करते, हा तर आपल्या घरातलाच ग्लासाचे तुकडे आहेत, हे मगाशी हा ग्लास तर प्रियाच्या हातामध्ये होता. मग आता सायली गप्प बसत नाही, कारण प्रियाने अन्नपूर्णा ट्रस्टच्या ह्याला धोका होईल असं काहीतरी केलेलं असतं. आणि त्यावरती मग आता इकडे सायली ते लोकं पण म्हणायला लागतात, हो आम्हाला तुम्ही मुद्दाम इकडे बोलवलं आणि मुद्दाम हे सगळं करताय का? यावरती सायली म्हणते एक मिनिट, आणि ती सांगते हे ग्लासाचे तुकडे आहेत ना, आपल्या घरात सहा ग्लासांचा जो काही सेट आहे ना त्याचे तुकडे आहेत आणि ह्या सहा ग्लासांच्या सेटमधले हे तुकडे, हा एक ग्लास कमी आहे. मगाशी तुला पोट दुखत होतं म्हणून विमलताईने मीठ साखर पाणी याचं मिश्रण दिलं होतं या ग्लासामध्ये, तो ग्लास तुझ्या हातात मी पाहिला होता, तू हा ग्लास हातात घेऊन बसली होतीस, बाकी पाच ग्लास सेटमध्ये आहेत आणि हा ग्लास तुझ्या हातून फुटलेला आहे किंवा तू फोडलेला आहेस. प्रिया कबूल कर, तू या सगळ्यामध्ये जे काही करतेस ना ते सगळं समोर आले. आता प्रिया तनतनते. प्रिया म्हणते बघितलंस पूर्णाजी माझ्यावरती किती घाणेरडे आरोप करतीये. यावरती पूर्णाजी म्हणते काही नाही ग, तू नको लक्ष देऊस, तिला आता बोलायला काही नाहीये ना, तिच्यावरती सगळं शेकलंय ना, मग ती या सगळ्यामध्ये तुला आता त्रास देण्याचंच काम करणार आहे. हे बघ तिला काही बोलायचं नाहीये, माझा माझ्या तन्वीवरती पूर्ण विश्वास आहे, ती काहीही झालं तरीसुद्धा या गोष्टी करणार नाही हे शंभर टक्के. असं म्हणत काय तो पूर्णाजीचा विश्वास आणि काय ती पूर्णाजीची तन्वीवरची माया. त्यावरती मग आता सायली सांगते ते पाचीच्या पाची ग्लास टेबलवरती आहेत. मग आता कल्पना या वेळेला फॉर अ चेंज सायलीच्या बाजूने उभी राहते आणि कल्पना सांगायला लागते, हो तन्वी म्हणजे सायली म्हणते ना ते बरोबर आहे, मी ज्या वेळेला इथून निघून गेले ना तेव्हा तुझ्या हातात तो ग्लास होता आणि बाकीचे पाच ग्लास तर तिकडेच आहेत, तुझ्या हातून फुटलाय का चुकून, तू कबूल कर ना. असं म्हटल्यावरती अश्विन लगेच मध्ये येतो कडमडायला. अश्विन सांगायला लागतो, मम्मा तू काय बोलतेस, तू या मुलीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून तन्वीवरती आरोप करतेस. यावरती कल्पना सांगायला लागते, तसं नाही रे, मी खरंच पाहिला तो ग्लास तिच्या हातामध्ये आणि म्हणून मी बोलते. यावर प्रिया म्हणायला लागते, नाही नाही, ही खोटं बोलती आहे, ही तुमची दिशाभूल करते आहे. यावरती मग आता सायली सांगायला लागते, मी कशाला दिशाभूल करू, मला कुणाचीही दिशाभूल करून काहीही मिळणार नाही आहे. मी जे पाहिलं ते सत्य मी सांगण्याचा प्रयत्न करते. मी हा ग्लास तुझ्या हातात पाहिला आणि अजून एक महत्त्वाचा पुरावा माझ्याकडे आहे, ते म्हणजे तुझ्या हाताला झालेली जखम. प्रिया, जर तू ग्लास फोडला नाहीस तरी तुझ्या हाताला जखम कशी काय झाली? झालं डिटेक्टिव्हसारखं वकिलाची बायको शोधत आणि आता या सगळ्यामध्ये सायलीने केसच सॉल्व्ह करून टाकलेली असते आणि ओपन अँड शट केस करत प्रियाला या सगळ्यामध्ये अडकवलेलं असतं. आता मात्र प्रियाच्या हाताची जखम अश्विन पाहतो आणि खरंच की तन्वी, ही तर काच लागल्याचीच जखम आहे असं म्हटल्यावरती आता मात्र प्रिया गडबडते. आता पूर्णाजीला पण डाऊट होतो. यावरती सायली सांगते, जर तू काच फोडली नाहीस तर तुझ्या हाताला कसं लागलं, तू एक्सप्लेन करशील का? पूर्णाजी म्हणते, तन्वी अगं तुझ्या हातून चुकून झालं असेल तर कबूल कर बाळा, तुला कुणी आता ओरडणार नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तेच तर बोलते, हा ग्लास मी आता तुझ्याकडे पाहिलाच होता ना असं म्हटल्यावरती मग आता प्रियाकडे पर्यायच नसतो. प्रिया डोक्याला हात लावते, नाही नाही म्हणजे आत्तापर्यंत माझ्या लक्षात नव्हतं, कारण माझी तब्येत बरी नव्हती ना, त्यामुळे माझं डोकं काही चालतच नव्हतं. असेल असेल मगाशी माझ्या हातून ग्लास फुटला असेल, पण मी मुद्दाम नाही केलं, हा हा चुकून ग्लास फुटला आणि त्यानंतर त्या काचा इकडे तिकडे पडल्या, म्हणजे मी मुद्दाम नाही हं केलं आणि मला मुद्दाम पण आठवत पण नव्हतं, म्हणजे मी आजारी आहे ना म्हणून मला आठवत नव्हतं. प्रिया तोंडाला येईल ती कारणं देत असते. त्यावर ती कल्पना सांगायला लागते, अगं पण जर का या गोष्टी अशा होत्या तर तू जर का विमलला सांगितलं असतंस ना, विमलने ते सगळं काचा उचलून टाकल्या असत्या. यावरती प्रिया म्हणते, खरंच माझं चुकलं. ती सगळ्यांची हात जोडून माफी मागते, खरंच सगळ्यांनी मला माफ करा, मी या सगळ्यामध्ये चुकले, पण माझं इंटेन्शन ते नव्हतं, खरंच मला माफ करा, खरंच मला माफ करा. यावरती सायली म्हणते, हे बघ माफी मागून काहीच होणार नाही आहे, त्यांच्या पायाला लागले ना, त्यांचा पाय साफ कर, त्याचं ड्रेसिंग कर असं म्हणत सायलीने तिला बरोबर कामाला लावलेलं असतं. आता ज्या माणसाच्या पायाला हातसुद्धा लावायची इच्छा नसते त्या माणसाचा पाय तिला साफ करायला लागतो, साफ करून त्याच्यावरती मलमपट्टी करायला लागते आणि प्रियाची चिडचिड चिडचिड चांगलीच वाढलेली असते. राग राग करत आता प्रिया हे सगळं करत असते आणि त्या घाणेरड्या पायाला हात लावायला तिला जाम घाण वाटत असते, पण सायलीने तिला दटावलेलं असतं. फायनली या सगळ्यामध्ये प्रियाने आता सगळी केलेली कारस्थानं एक एक करत सायलीने मोडून काढत घरच्यांच्या समोर तिचं खरं रूप आणलेलं असतं. पण अजूनही आंधळी कल्पना आणि आंधळी पूर्णाची तिला सून मानत आता पुढचं रिच्युअल्स करतात. त्या अश्विन आणि प्रियाला बोलवतात आणि या इकडे गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला गिफ्ट देणार. त्यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा गुढीपाडवा अँड ऑल. तितक्यात सायली येते आणि सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही इकडे या, तिकडे नको, या इकडे जेवायला वाटते तुम्हाला असं म्हणत ती आता अर्जुनला तिकडे बोलवते. त्याच वेळेला इकडे आता पूर्णाजी सांगते, तन्वी तुझ्यासाठी नेकलेस आणलाय. प्रिया तो नेकलेस पाहते आणि नेकलेसचं प्रेम पाहण्याच्या ऐवजी ती आता विचारायला लागते, किती तोळ्याचा आहे नेकलेस? आता हे ऐकल्यावरती जरा कल्पनाला थोडंसं विचित्र वाटतं. कल्पना म्हणते साडेतीन तोळ्याचा आहे, पण का गं तन्वी? यावरती प्रिया म्हणते नाही नाही, मी आपलं सहजच विचारलं. यावरती आता इकडे खूपच छान नेकलेस आहे असं म्हणत ती आता तो नेकलेस लगेच मिरवायला लागते. ज्या वेळेला ती तो नेकलेस मिरवत असते त्यावेळेला अश्विन म्हणतो, मम्मा हिला नेकलेस आणि मला काय? असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, तुला खूप सारे आशीर्वाद. असं म्हणत ती आता दोघांना आशीर्वाद देत असते. मग अर्जुन काही गप्प बसतोय का? अर्जुन आता या सगळ्यामध्ये बरोबर तिला आता बोलायला लागतो. अर्जुन आता सांगायला लागतो, पूर्णाजी म्हणजे आत्तापर्यंत पनवेलमध्ये अख्ख्या सगळेजण पूर्णाजीचं कौतुक करतात की पूर्णाजी ही न्यायदेवता आहे, कुणावरतीही ती अन्याय होऊ देत नाहीये. मग जर पूर्णाजी ही न्यायदेवता आहे तर घरातल्या घरात भेदभाव कशी काय ती करतीये? छोट्या सुनेला पाडव्याचं गिफ्ट आणि छोट्या सुनेला आणि छोट्या मुलाला आशीर्वाद आणि मोठ्या सुनेला काहीच नाही, म्हणजे हा दुटप्पीपणा पूर्णाजीच्या या सगळ्यामध्ये शोभत नाहीये. मग आता सायली म्हणते, अर्जुन सर झालं पुन्हा सुरू तुमचं, मला खरंच काही नको आहे. दोन वर्षापूर्वी नवीन सून म्हणून मी या घरामध्ये आले तेव्हा माझे जे काही लाड करायचे ते सगळे झालेले आहेत, तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, या सगळ्याची आठवण करून द्यायची तुला काही गरज नाही आहे. हां, तूच अर्जुनला हे सगळं बोलायला लावलंस, तू त्याचा बोलविता धनी तूच आहेस आणि आता आता नाटक करतेस का की तुला काही नको आहे म्हणून? यावरती प्रिया म्हणते, यांना मला दिलेला नेकलेसच बघवत नाही आहे. अर्जुन म्हणतो, असे दहा काय शंभर नेकलेस तुला दिले ना तरी मला काही फरक पडत नाही आहे, मला नेकलेससाठी नाही आहे, पण जो या घरात भेदभाव होतोय ना, अन्नपूर्णा ट्रस्टच्या अन्नपूर्णा मॅडम ज्या कुणावरतीही अन्याय करत नाहीत म्हणून पनवेलमध्ये फेमस आहेत, त्या मोठ्या सुनेवरती अन्याय करतायत. यावरती आता कल्पना म्हणते, अर्जुन तुला या सगळ्यामध्ये काहीतरी वाद करायचाच आहे का? यावरती अश्विन लगेच बोलतो, बरोबर आहे, माझ्या बायकोला सोन्याचा नेकलेस दिलास ना म्हणून ह्याचं पोटात दुखतंय, याच्या बायकोला दिला नाहीस ना, असं म्हणत अश्विन तर अगदी बालिशपणाने प्रियाचीच बोली बोलायला लागलेला असतो. हे सगळं वाद चालू असताना सायली हा वाद थांबवते, मला खरंच काही नको आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला नको असलं तरी या सगळ्यामध्ये जो ज्याचा मान आहे तो त्याला मान मिळालाच पाहिजे, असं म्हणत अर्जुन तडफदार आतापणे विरोध करतो. तोपर्यंत इकडे अर्जुनच्या हातामध्ये लागलेले पुरावे जबरदस्त असतात आणि ते सगळे पुरावे घेऊन तो आता कोर्टामध्ये प्रियाला आता आणि सा-, साक्षीला या दोघींना एक्सपोज करायला जबरदस्त एंट्री करणार. इकडे तोपर्यंत महिपतने दामिनी देशमुख यांची आता अपॉइंटमेंट घेऊन त्यांना ही केस दिलेली असते. दामिनी देशमुख यांचा एक वेगळाच ऑरा असतो आणि दामिनी देशमुख आता इकडे कोर्टात एंटर करतात. पत्रकार त्यांच्या मागे, मॅडम मॅडम तुम्ही आता अर्जुन सुभेदारला हरवण्यासाठी ही केस लढताय असं आम्ही ऐकलेलं आहे. यावरती दामिनी आता इकडे सांगायला लागते, नाही नाही, मी कधीही कुणालाही हरवायला केस लढत नाही, मी ही केस लढते स्वतः जिंकण्यासाठी. मी ज्याची केस घेतले त्याला जिंकवण्यासाठी मी हे सगळं करते, कुणाला हरवणं हा माझा हेतू नसतो. त्यामुळे अर्जुन सुभेदारला कोण मी ओळखत नाही, हरवायचं आहे मला माहीत नाही आहे, मला मला जिंकायचं आहे आणि ही केस माझ्या क्लायंटला जिंकून द्यायचं आहे, that's it, असं म्हणत दामिनी तडफदार भाषण देत असते. आता ह्या तडफदार भाषणाला अर्जुन कसा काय सामोरं जाणार? या तडफदार व्यक्तिमत्वापुढे अर्जुन पुरावे.